तर मित्रांनो, आता जाऊया आपण आरतीला. पावणे आठ झालेत, आरतीचा टाइम झालाय. चला जाऊया आरतीला.
अशा तऱ्हेने गणेशोत्सव
हम्म हम्म दोन हजार चोवीसचा लास्टचा दिवस नाचायचा. सॉरी, आता आरतीला जाऊया अगोदर ना.
जेवढी मजा होईल तेवढी करून घेणार आहे आज.
आमच्या साहिल शेसाठी थांबलोय, त्यांना जरा मीटिंगमध्ये साईन करायला गेलेत ते.
ऐकते की खायचा नाही म्हणायचा नाही.
द्या.
तुला नको.
कोणतरी पळतो ते, काय माहित कोण आहे तो. कोण आहे हा? अरे किधर जा रहा है? जाना फिर.
आज खाना नाश्त्याला काय म्हणजे तिकडे प्रसाद
आज आमच्याकडे जरा स्पेशल मेन्यू
न- नाचायला आहे की आरतीला आहे?
आरतीला काय आहे तो सांग. चायनीज बेल.
हा काय आलं?
चायनीज बेल ना, ठीक आहे, यायला लागेल.
मागच्या बाजूला
अभी तेरे घर पे ना? अब मेरे घर पे.
मागचा मॅक्स मार्च मार्च
सॅमसंगचा आहे.
लावला आता.
काही झाल्यावर म्हणजे इथं आणून ठेवा सांग.
आणि फिल्टर लावलास की असं हम्म? हम्म? मेवरवाडी
ते नव्हतं, मीठ मीठ मीठवालं नव्हतं.
एक नंबर प्रसाद आहे.
समजलं, पण आम्ही पॅकेट आणले, त्याच्यात मीठ टाकलेलं.
हे पूर्ण परात खाल्ला नाही ना, पूर्ण परात खाल्ला. यशच्या घरी.
काय झालं? हा का दे इकडे दे. चालेल की जास्त घे, मला पण घे.
धाव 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 दादा नाही भेटणार ना. तब्येत बारीक झाली ना.
झोपलेलास काय रे? हा.
अरे मी अंगल्यात नावाचं आहे ना वारा. अरे मी वारा बांधलेत ना.